शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या दसरा आणि दिवाळी या सणांमध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पीक आणि त्याचं नियोजन करायचं आपल्याला ह्या ऑगस्ट महिन्यामध्ये. मग नेमकी शेतकऱ्याला मालामाल करणारं पीक आहे तरी कोणतं, तर ह्या पिकाची माहिती घेण्यासाठी आज मी आलेलो आहे विकास हायटेक नर्सरीमध्ये. आपल्यासोबत आहेत विकास हायटेक नर्सरीचे प्रतिनिधी. सर नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला आपला परिचय द्या.
उमेश सुरेश नलावडे, विकास हायटेक नर्सरी प्रतिनिधी.
तर नेमकी शेतकऱ्याला या दसरा दिवाळीमध्ये मालामाल करणारं पीक आहे तरी कोणतं?
झेंडू.
झेंडू पीक आहे.
झेंडू पीक, हा.
तर मग ह्या झेंडू पिकाची आम्हाला खास वैशिष्ट्य सांगा.
झेंडू पिकामध्ये येलोमध्ये ड्रीम येलो आहे, पुष्पा येलो आहे, यश येलो आहे, श्रावणी येलो आहे, अप्सरा येलो आहे. आपल्याला बिना बुकिंगचं अवेलेबल मिळून जाईल.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दसरा दिवाळीमध्ये मालामाल व्हायचे तर तुम्हाला आत्ताच ऑगस्ट महिन्यामध्ये जे मालामाल करणारं पीक म्हणजे झेंडू पीक. मग हे झेंडू पीक आहे पिवळ्या सेगमेंटमध्ये आणि कलकत्ता लाल सेगमेंटमधले. तर त्यातलं तुम्ही नेमकी शेतकऱ्याला कोणती पसंती द्याल?
Pushpa yellow.
Pushpa yellow variety.
हा.
मग ही पुष्पा येलो व्हरायटी आहे.
हा, ही पुष्पा येलो व्हरायटी.
मग झेंडू पिकाची लागवड जर शेतकऱ्यांनी ऑगस्ट महिन्यामध्ये केली असता त्यांना उत्पादन किती दिवसामध्ये चालू होईल?
हा. 45 ते 50 दिवसामध्ये चालू होईल सर.
45 ते 50 दिवसामध्ये.
हो हो हो.
बरं, ह्या व्हरायटी बद्दल अधिक काय माहिती सांगणार?
ही 2 महिने झालं ऑर्डर सीडची व्हरायटी आहे. 2 लॉन्च केलेले, हा, लॉन्च आताच केलेले.
म्हणजे लॉन्च केले आता. लॉन्च केलेले आता.
45 ते 50 दिवसात ही फुल चालू होतं. ही जी ग्रीनरी हार्वेस्टिंग चांगलं आहे. रोगाला दणकट आहे, रोग लवकर येत नाही.
रोगाला दणकट.
दुसरं म्हणजे
बॉल सेगमेंटमध्ये, टेनिस बॉल सेगमेंटमध्ये.
बॉल सेगमेंटमध्ये येते, टेनिस बॉल सेगमेंट. जरी पाऊस मोठा झाला तरी पुन्हा फुलामध्ये ते धरून ठेवत नाही पाणी, म्हणजे फुल चांगले चांगले.
म्हणजे फुलाची कॉम्पॅक्ट साईज एकदम जबरदस्त आहे.
हा हा. आणि मार्केटला एकदम चांगलं चाललंय, चांगलं चाललंय.
चांगला चालू आहे.
हा.
तर मग शेतकऱ्याला निश्चित स्वरूपात याची लागवड करायची असल्यास ह्या ऑगस्ट महिन्यातच लागवड करणं तरच दसरा आणि दिवाळीमध्ये.
लागवड की करण्याचं गरजेचं आहे. हो हो. दिवाळी.
आणि मी असं ऐकलं होतं की शेतकरी मित्रांना देखील सांगतो, तुम्ही जसं बोलले की आमची पुष्पा येलो व्हरायटी 2 महिन्यापूर्वी ही लॉन्च झालेली आहे, तर ही व्हरायटी खास मी पाहण्यासाठी गेलो होतो विकास हायटेक नर्सरी तुंग सांगली या ठिकाणी. तर तिथं देखील मी गेलो असता सर, मला असं दिसून आलं, मी नर्सरीमध्येच न जाता मी शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये जाऊन फिरलो.
हा.
प्लस तिथून आल्यानंतर आपल्या जुन्नर तालुका असेल, पुणे जिल्ह्यामध्ये सबंध ठिकाणी फिरलो. मला शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन आढळलं असं की ह्या सततधार पावसामध्ये देखील इतर व्हरायट्यांना पावसामध्ये प्रॉब्लेम यायचे, जे फुलामध्ये पाणी धरून राहायचे, पण पुष्पा येलो व्हरायटी पाणी धरत नव्हती, सुक्क फुल हे मार्केटला जात होतं. आणि सध्याच्या टायमाला मार्केट जर तुम्हाला फुलांचं सांगायचं झालं 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे.
सध्या टायमाला
पण कसं जर तुम्ही पुष्पा येलो असेल किंवा आपली ड्रीम येलो असेल, ह्या दोन व्हरायटींची निवड करत असाल, यांनाच 10 रुपये किलो मागे जास्त बाजारभाव मिळतोय इतर व्हरायट्यांपेक्षा.
ड्रीम येलो असेल, हा,
त्यामुळं निश्चित स्वरूपात शेतकऱ्याला मालामाल करणारं हे झेंडू पीक ठरणार आहे.
पीक आहे. ठरणार आहे, ठरणार आहे.
तर आता शेतकऱ्याला जर तुमच्याकडनं हे झेंडूची रोप घ्यायचे आहेत, म्हणजे आणि कोणत्याही व्हरायट्या, पुष्पा येलोच नाही, इतरही व्हरायट्या घ्यायच्या असतील तर नेमकी मग कसं शेतकरी घेतील?
ड्रीम. बाराही महिने आपल्याकडे झेंडू हे उपलब्ध राहणार आहे. बिना बुकिंगचं सकट शेतकऱ्यांना मिळून जाईल.
बिना बुकिंगची उपलब्ध आहे.
बोने बुकिंगचा.
शेतकरी मित्रांनो, बिना बुकिंगची तुम्ही रोप उपलब्ध आहे असं कधी पाहिलंय का? नाही ना? तर त्यासाठी तुम्हाला यायचंय विकास हायटेक नर्सरी, पिंपळवंडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी. आणि सर, एखादा शेतकरी आपली रात्रीची व्हिडिओ पाहतोय, त्यांनी रात्री फोन केला तरी फोन उचलता तुम्ही?
हो, उचलणार, उचलणार.
आणि बिना बुकिंगची देखील रोप त्याला देता.
देणार, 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 देणार.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दसरा दिवाळीमध्ये मालामाल व्हायचे तर तुम्हाला झेंडू पिकाची लागवड करायची आणि तेही पुष्पा येलो या व्हरायटीची. तर तुम्हाला ही रोपं पाहिजे असल्यास सरांबरोबर आपली चर्चा झाली, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. बिना बुकिंगची बाराही महिने 24/7 कधीही फोन करा, घरपोच तुम्हाला ही रोपं उपलब्ध होणार आहे. आणि निश्चितच जर तुम्ही ह्या ऑगस्ट महिन्यामध्ये झेंडू पिकाची लागवड करत असाल, खास करून पुष्पा येलो व्हरायटीची, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन आणि उत्पन्न आणि रेकॉर्ड ब्रेक बाजारभाव देखील मिळणार आहे, तो इतर व्हरायट्यांपेक्षा 10 रुपये वाधात. ही माहिती आवडली, अशाच नवीन नवीन माहितीसाठी Milind Bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.